सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राणी ही सिंधूला सांगत असते की सिंधू, तू सावीला घेऊन पुन्हा दहीगावला राहायला जा. तुला जर पैशाची मदत लागत असेल तर मी तुला वाटेल तेवढे पैसे देते, तू फक्त माग, पण राघव आणि माझ्यामध्ये तू काही येऊ नकोस. सिंधू म्हणते की तुम्हाला काय वाटलं, तुम्ही सावीला किडनॅप करून मला धमकी द्याल आणि स्वतःची मनमानी कराल का? सिंधू म्हणते की सावी कुणाची मुलगी आहे माहिती आहे ना तुम्हाला? I P S Raghav रत्नपारखींच्या मुलीला किडनॅप करण्याची खूप मोठी तुम्ही चूक केली. सिंधू म्हणते की राघवला हे जेव्हा जेव्हा कळेल ना तेव्हा ते तुम्हाला सोडणार नाही. तर आता राणी म्हणते की मी सावीला किडनॅप केलं हे राघवला कधीच कळणार नाही आणि दहीगावला तू एकटी जाणार आहे आणि मी सावीला घेऊन घरी जाणार आहे, कारण सावीला घेऊन जर तू दहीगावला गेली तर राघव तुम्हाला शोधत शोधत पुन्हा दहीगावला येईल आणि मग तसं जर झालं तर तू राघवला सगळं काही सांगशील, म्हणून मी तसं काही होऊ देणार नाही. आणि एक गोष्ट तू लक्षात ठेव, तू सावीची काही काळजी करू नकोस, तिला जे हवं नको ते सर्व मी बघेन, कारण ती माझ्या राघवची मुलगी आहे ना. ते ऐकून आता सिंधू म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्हाला तरी कळतंय का? राणी म्हणते की सिंधू तुला कळत कसं नाही, तू जर राघवच्या आयुष्यातून निघून गेली तर मी, राघव, विनू आणि सावी खूप आनंदात राहू. तेव्हा राणी म्हणते की तू कायमची निघून का जात नाहीस, निघून जा. ते ऐकून आता सिंधू म्हणते की तुमचं डोकं फिरलंय का, तुम्हाला कळत कसं नाही? ते ऐकून आता सिंधू म्हणते की मधुताई म्हणजे इतके दिवस तुम्ही आजपर्यंत जे वागत होता ते सर्व खोटं होतं तर, आणि राघवला डिवोर्स देऊन तुम्ही माझ्याशी मैत्री करण्याचा हा सर्व प्लान रचला होता तर. सिंधू म्हणते की म्हणजे ते सगळं खोटं होतं आणि तुमचा ॲक्सिडेंटसुद्धा खोटा होता तर, आणि त्यानंतर तुम्ही पॅरालिसिस होण्याचं नाटक केलं आणि मुद्दाम तुम्ही विनूच्या स्कूलची वेळ बदलली, ते ब्राह्मण भोजनाच्या वेळचं जेवणसुद्धा तुम्ही खराब केलं, हे आता सिंधू ही मधुला सांगते. दुधामध्ये आपण कसे लिंबू पिळले हे राणीला आठवतं. सिंधू म्हणते की शॉर्ट सर्किट झालं होतं तेव्हासुद्धा तुम्हीच तो डाव आखला होता तर, आणि ते दार तुम्ही उघडलं आणि त्यावेळेस देखील तुम्ही खोटं बोललात. हे सर्व आता सिंधू बोलताच राणीला ते सर्व आठवतं. तेव्हा आता सिंधू मुलांना बसवण्यासाठी ज्यावेळेस बाहेर गेली त्यावेळेस आता विभावरीने दरवाजा लावून घेतला आणि बेलची वायर कट केली. हे सर्व आता विभावरीने कसे राणीला सांगितले ते आता राणीला आठवतं. त्यानंतर आता सिंधू म्हणते की राघवने माझ्यासाठी आणलेली साडी देखील तुम्हीच फाडली, तेव्हा आपण ती कशी साडी फाडली हे राणीला आठवते. मोठ्याने ओरडत सिंधू म्हणते की आईंचं भाषणसुद्धा तुम्हीच बदललं होतं बरोबर ना? तेव्हा आपण ती राजश्रीची भाषणाची चिठ्ठी कशी बदलली हे राणीला आठवतं. आणि आता राणीचा पापाचा एक एक हिशोब आता सिंधू ही राणीला सांगत असते. इकडे आता सिंधू म्हणते की तुम्ही ज्या अर्थी बोलत नाही त्या अर्थी हे सगळं तुम्हीच केलं ना. तेव्हा मधू म्हणते की मी काय काय करू शकते याची आता तुला आयडिया आली ना.
तेव्हा फाईल द्यायची आणि गुपचूप निघून जायचं. सिंधू म्हणते की खूप नीच आहात मधुताई तुम्ही आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही माझ्या मुलीचा वापर करताय. सिंधू म्हणते की पण मी तुम्हाला तसे करू देणार नाही आणि मी सावीला घेऊन तिच्या घरी घेऊन जाणार आहे, तिच्या हक्काच्या घरी. आता मी सावीला तिच्या बाबांपासून कधी लांबही जाऊ देणार नाही आणि तुम्हाला सुद्धा माझ्या मुलीचा वापर करू देणार नाही, असे बोट करत आता सिंधू मधूला ठणकावून सांगते. आणि आता सिंधू जाऊ लागते तेव्हा आता मधू ही सिंधूची पर्स घेऊन ती फाईल काढू लागते. तर सिंधू आता तिची पर्स सोडू लागते आणि दोघींची आता झटापट चालू होते. तर आता दोघीही आता ती बॅग आपल्याकडे ओढत असतात आणि तेवढ्यात आता राणीचा धक्का लागून सिंधू ही खोल दरी असलेल्या त्या दरीमध्ये कोसळते. तेव्हा आता ती बॅग सगट सिंधू ही त्या खोल दरीमध्ये पडलेली असते. तेव्हा आता राणी ही भा भानावर येते. तर आता मोठ्याने मधू ही सिंधूचं नाव घेऊन ओरडते आणि त्याच वेळेस आता राणी तिचा मोबाईल काढते, पण तेथे आता नेटवर्क नसतं. इकडे आता राघव हा प्रपोज करण्यासाठी तिथे बसलेला असतो. सिंधूची वाट बघून थकल्यानंतर इकडे राघव विचार करतो की सिंधूला तिकडे काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, आणि खटकन आता राघव जागेवरून उठून आता बाहेर निघून जातो. इकडे आता थोडेसे बाजूला येत मधू ही शकुंतलाला फोन करते. त्याच वेळेस आता शकुंतला तिच्या कारमधून जात असते. मधू म्हणते की शकुंतलाजी फोन उचला. तर आता शकुंतला राणीचा फोन उचलत म्हणते की बोलला मधुराणी, आम्हाला का फोन केला? तेव्हा घाबरतच मधू म्हणते की शकुंतलाजी मला तुमची मदत हवी. शकुंतला म्हणते की आत्ता का माझ्या पायाशी येऊ राहिली, मागच्या वेळेस तर खूप माज दाखवला होता ना. राणी म्हणते की आत्ता मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे, मागच्या वेळेस जे झालं त्यासाठी मला माफ करा. शकुंतला म्हणते की तुम्ही एवढ्या घाबरून बोलता म्हणजे प्रॉब्लेम खूप सिरियस आहे. तर मधू म्हणते हो हो, आणि तुम्ही प्लीज इकडे येता का, मी तुम्हाला लोकेशन पाठवते. असे म्हणत आता राणी शकुंतलाला लोकेशन पाठवते आणि आता लोकेशन पाठवता शकुंतला ही ड्रायव्हरला गाडी वळून घेण्यासाठी सांगते आणि मधूने पाठवलेल्या लोकेशनवर येते. आणि आता इकडे शकुंतला ही राणी समोर येताच आता घाबरतच राणी म्हणते की माझ्याकडून मर्डर झालाय. ती ऐकून श शकुंतलाच्या पायाखालची जमीन सरकते. डोक्याला हात लावत शकुंतला म्हणते की कुणाचा बाबो? तर लगेचच मधू म्हणते की सिंधूचा, तिला माझ्या अगेन्स्ट पुरावे मिळाले होते आणि माझे खरे रिपोर्ट्स तिच्याकडे आले होते. आणि सिंधू ज्या ठिकाणाहून पडली त्या ठिकाणी आता राणी शकुंतलाला आणते आणि घडलेली सर्व हकीकत शकुंतलाला सांगते. तर आता शकुंतला म्हणते की जे झालं ते झालं. आता राणी म्हणते की पण राघवला काय सांगणार, तो सिंधूला शोधल्याखेरीज स्वस्थ बसणार नाही. शकुंतला म्हणते की जे झालंय ते झालंय आणि तुम्ही ते बदलू शकणार आहे का, मग आम्हाला इथे कशाला बोलावलं? तेव्हा मधू म्हणते की बरोबर आहे शकुंतलाजी, तुम्ही माझी मदत करा. शकुंतला म्हणते की हे तुम्ही काय करून ठेवलं, थांबा आंबाला आता विचार करू द्या. असे म्हणत शकुंतला डोक्याला हात लावत आता विचार करू लागते. आणि आता शकुंतलाच्या डोक्यातील प्लान आता शकुंतला मधूला सांगते. मधू म्हणते की पण कुणाला खरं काय ते कळलं तर? तेव्हा शकुंतला म्हणते की शकुंतला बोलली ना तर लगेच विषय फुल स्टॉप होतो.
आम्ही जसं सांगितलं तसे करा, म्हणजे कुणाला काहीच कळणार नाही असे शकुंतला राणीला सांगते. इकडे आता शकुंतला तिच्या ड्रायव्हरला पाठीमागच्या ज्या गाडीत एक छोटी मुलगी आहे तिला घेऊन येण्यासाठी सांगते. इकडे आता सुदैवाने सिंधू ही दरीच्या एका दगडाच्या कपारीला अटकलेली असते आणि सिंधू आता भानावर येत तिचे हात आता पुढे पुढे नेऊन आता वर येण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेस आता ड्रायव्हरने राणीच्या गाडीतून सावीला आणलेले असते आणि ते शकुंतलाच्या गाडीत बसवलेले असते आणि सिंधू तिच्या डोळ्याने आता सावीला शकुंतलाच्या गाडीत बसवल्याचे बघताच आता राणीची गाडी आणि शकुंतलाची गाडी दोन्हीही कशा निघून गेल्या हे सिंधू तिच्या डोळ्यांनी बघते. आणि अखेर वर चढत असताना सिंधूचा हात पुन्हा सटकतो आणि सिंधू त्या खोल दरीत पडते. इकडे आता राणी ही घरी येते आणि सगळ्यांसमोर राघवला सांगते की सिंधू ही सावीला घेऊन निघून गेली. तेव्हा राघव म्हणतो हे शक्य नाहीये. तेव्हा राणी म्हणते की मग मी खोटं बोलते का? तेव्हा राघव म्हणतो की तू खोटं बोलते असं मी म्हणत नाहीये. राघव म्हणतो की सिंधूने मला प्रॉमिस केलं की ती सावीला माझ्यापासून कधीच दूर नेणार नाही. राघव म्हणतो की म्हणून मी तुला सांगतो हे शक्य नाही. तेव्हा राजेश्री म्हणते की सिंधूने मला देखील वचन दिलंय आणि माझी सिंधू खोटं कधीच बोलत नाही असे राजेश्री बोलताच मधू म्हणते की मग मी खोटं बोलते असे तुम्हाला वाटतं का? मधू म्हणते की सिंधू शब्द मोडत नाही हे मला सुद्धा माहिती आहे, पण मी स्वतः सिंधूला बॅग घेऊन जाताना बघितलं आणि म्हणून मला संशय आला. तेव्हा राघव सोबत सगळ्यांना मोठा धक्का बसतो. रिषभ म्हणतो की पण तू तिला विचारलं नाही का? मधू म्हणते की मी तिला विचारलं आणि तिच्या मागे सुद्धा गेले. तर काकू म्हणते की नेहमीप्रमाणे ती काहीच बोलली नाही का? तर मधू म्हणते नाही. मधू म्हणते की सिंधू मला म्हटली की तिचं राघववरती प्रेम नाहीये आणि तिला राघवशी लग्न करायचं नाही म्हणून ती इथे निघून इथून निघून जाते असं ती मला म्हटल्याचे मधू आता सर्वांना सांगते. तेव्हा राघवला मोठा धक्का बसतो. त्यात ऋतुजा म्हणते की वहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलत होता, त्या सिंधूला माणसांची कदरच नाहीये. काकू म्हणते तरी राघव मी तुला समजून सांगत होते, तू सिंधूवर विश्वास ठेवू नको, विश्वास ठेवण्याच्या लायकीची ती नाहीयेस असे काकू बोलताच रत्नाकर म्हणतो की नाही, सिंधू असे कुणालाही न सांगता घर सोडून जाणार नाही. आता इकडे राघव विचार करतो की नक्की काहीतरी गडबड झाली आणि सिंधूला मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं पण तिने मला सांगायला हवं होतं. राघव म्हणतो की प्रत्येक वेळेस ही सिंधू सगळं एकटीने का करायला जाते. आणि आता झालेल्या या गोष्टीला एक महिना निघून गेलेला असतो. तेव्हा आता राजेश्री झोपलेली असताना पाठीमागून सिंधू तिथे येते आणि राजेश्रीच्या हातावर हात ठेवत म्हणते की आई मी आले. ती ऐकून पटकन आता राजेश्री उठून उभा राहते आणि आता सिंधूला बघताच राजेश्रीला खूप आनंद झालेला असतो. राजेश्री म्हणते की सिंधू तू आलीस, मला माहिती होतं तू येणार. सिंधू म्हणते की चला आई आता औषध घ्या. तेव्हा राजेश्री म्हणते की नाही सिंधू तू आता आलीस ना तर मी लवकर बरी होईन. तर आता राजेश्री म्हणते की ऐकेन मी आणि औषध घेईन, पण मला एक वचन दे की मला सोडून तू कुठेही जाणार नाही असे म्हणत राजेश्री तिचा हात पुढे करताच आता सिंधू ही गायब होते. तेव्हा आता तो एक राजेश्रीचा भास असतो आणि पटकन आता राजेश्री मोठ्याने सिंधू असे ओरडून खडबडून जागी होते. रत्नाकर राजेश्रीला समजावतो आणि म्हणतो की राजेश्री इथे कोणीच आलेलं नाहीये, तेव्हा आता राजश्री म्हणते की अहो सिंधू आली आहे, मी खोटं बोलते असे तुम्हाला वाटतं का? तर आता काकू ही राजश्रीला पाणी देते. काकू म्हणते की राजश्री पाणी पी, मी सिंधू कुठे तुला सांगते. तेव्हा राजश्री पाणी पिते. राजश्री रडतच म्हणते की का गेली सिंधू सोडून? काकू म्हणते की त्यावेळेस मी तुम्हाला सांगत होते, गेली ना आता सिंधू सोडून. काकू म्हणते की आता राघव तिकडे तिला शोधत बसला आणि इथे ही राजश्री भान हरपून बसली. रत्नाकर म्हणतो राजश्री तू काही काळजी करू नकोस, राघव सिंधूला शोधतोय. काकू म्हणते की राजश्री सिंधू तुला एकटीला सोडून गेली तेव्हा आता ती पुन्हा येणार नाही. राजश्री म्हणते की नाही, माझी सिंधू नक्की येणार. काकू म्हणते की राजश्री त्याच वेळेस मी तुला सांगितलं होतं या मुलीमध्ये गुंतून पडू नकोस, ती विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही आणि आता ती परत येणार नाही. काकू म्हणते की त्यावेळेस तू माझं ऐकलं नाही राजश्री, पण आता तरी तू माझं ऐक. काकू म्हणते की सत्य जे आहे ना ते स्वीकार राजश्री, त्यामुळे तुलाच त्याचा त्रास कमी होईल आणि तुझ्यामुळे आता रत्नाकरला किती त्रास होतोय बघतोय ना तू. आणि काकू ही रागाने निघून जाते. तेव्हा रत्नाकर आता राजश्रीला गोळी देतो. तेव्हा राजश्री आता रत्नाकरकडे बघत असते आणि त्यानंतर आता राजश्री ही झोपी जाते. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण उठून नाश्त्यासाठी जमलेले असतात. तर आता राणी ही काकूचा हात धरून काकूला नाश्ता करण्यासाठी आणते. तर तेवढ्यात रत्नाकर येतो. तेव्हा रेश्मा म्हणते काका काय झालं, राजश्री काकूंना पुन्हा सिंधूचं स्वप्न पडलं होतं का? तर आता रिषभ म्हणतो काकू झोपली ना? तर रत्नाकर म्हणतो की हो आत्ताच ती झोपली. मधू म्हणते की काकू मी काय म्हणते, रात्रीच्या जेवणात मी पालेभाज्या आणि भाकरी करते, राजश्री आईंना ते आवडतं ना, मग सगळ्यांसाठी मी तेच करते, चालेल ना? काकू म्हणते की तुला हवं ते कर राणी, सिंधू गेला एक महिना झाला आणि सगळ्यांची काळजीसुद्धा तूच घेते, तेव्हा एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माझा सल्ला विचारण्याची काहीच गरज नाही असे काकू आता राणीला सांगते. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की काकू तुम्ही एवढी चिडचिड का करताय, तुम्ही गोळ्या घेतल्या का बीपीच्या? तेव्हा आता काकू म्हणते की ऋतुजा मी माझी काळजी नीट घेते, तू माझी काही काळजी करू नकोस. ऋतुराज म्हणतो की पण वनी वहिनी एवढी का रागावतेस तू? तर आता काकू म्हणते की अरे त्या सिंधूचं नाव घेतलं ना ते मला अजिबात आवडत नाही. रिषभ म्हणतो की काकू तू सिंधूचा एवढा रागराग का करतेस? तर आता काकू म्हणते की त्या मुलीमुळे राजश्रीची आणि माझ्या राघवची काय अवस्था झाली हे तुम्ही बघताय ना. काकू म्हणते की त्या राजश्रीला स्वतःची शुद्ध नसते आणि तो राघव सावी आणि सिंधूला शोधण्यासाठी वनवन भटकतोय. रत्नाकर म्हणतो की मला खूप काळजी वाटते, राजश्री सतत सिंधू आणि सावीचा नावाचा जप करते आणि सिंधू कुठे गेली मला काहीच कळत नाहीये. रत्नाकर म्हणतो की मी सुद्धा सिंधूला खूप शोधतोय, दरवाजाची बेल जरी वाजली तर असं वाटतंय की सिंधू आली. काकू म्हणते की महिना झाला आहे तरी सिंधू पुन्हा परत आली नाही, तेव्हा तू पुन्हा परत येईल असं तुम्हाला वाटतंय का? ऋतुराज म्हणतो की अरे तू राजश्री वहिनीची काय अवस्था झाली बघतोयस ना, आणि सिंधूला जर यायचं असतं तर ती कधीच आली असती, नाही तर घर सोडून गेलीच नसती. तेव्हा रत्नाकर म्हणतो की नाही, मला नक्की खात्री आहे सिंधू पुन्हा परत येईल. तर आता लगेचच मधू विचार करते की ऋतुराज काका अगदी बरोबर बोलतात, सिंधू या जगातच नाहीये तर ती कशी परत येईल, असा आता राणीने विचार केलेला असतो.
काकू म्हणते की कशी परत येईल ती सिंधू, त्यापेक्षा राघवला फोन करून विचार की तो पुन्हा कधी घरी येणार आहे म्हणून. मधू म्हणते की बाबा, काकू अगदी बरोबर बोलतात, तीन दिवस झाले राघव घरी आलेला नाहीये आणि त्या अगोदर सुद्धा आला तरी फ्रेश होऊन लगेच गेला. काकू म्हणते की विचार कर रत्नाकर, गेल्या महिनाभरात राघव किती वेळा घरी आला आणि घरामध्ये तर तो एकदाही जेवलेला नाहीये. ऋतुराज म्हणतो की दादा, तू एक आठव, मागं सिंधू राघवला सोडून गेली होती त्यावेळेस राघव दारूच्या आहारी गेला होता आणि त्याने स्वतःची काय अवस्था करून घेतली होती तुला माहिती आहे ना. ऋतुजा म्हणते की आता राघव दिवस रात्र काम करतोय आणि त्या सिंधू आणि सावीला शोधतोय. काकू म्हणते की त्या सिंधूचा विषय आता बंद करा आणि तिचं वाट बघणंही थांबवा आणि तुम्ही आता आयुष्यात पुढं जा. तर आता इकडे मधू विचार करते की सिंधू या जगातच नाही तर ती कशी परत येणार, तेव्हा तुम्ही आता काहीही विचार करू नका, सिंधू या घरी पुन्हा कधीच येणार नाही असे आता मधू सर्वांकडे बघत विचार करते. इकडे आता राजश्रीची तब्येत हळूहळू खालावत जाते आणि राजश्री गंभीर आजारी पडते. तेव्हा आता सर्वजण आता डॉक्टरांना बोलावतात. तेव्हा डॉक्टर आता राजश्रीला तपासून सगळ्यांना सांगतात की पेशंटची पेशंटची तब्येत अतिशय बिघडलेली आहे आणि त्यांना खूप मोठा मानसिक धक्का बसलेला आहे. पण सतत त्या कुणाची तरी आठवण काढून नाव घेतात. ती व्यक्ती जर त्यांच्यासमोर आली तर कदाचित ते या धक्क्यातून सावरतील, नाहीतर खूप अवघड असल्याचे आता डॉक्टरांनी राघवसोबत सगळ्यांना सांगितलेलं असतं. तेव्हा सगळ्यांना तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता राघव स्वतःच्या मनाशी ठरवून विचार करतो की काहीही केलं तरी मी सिंधूला घरी घेऊन येणारच, असे म्हणत आता राघव हा मंदिरात आलेला असतो आणि तिथे भजन चालू असते. तेव्हा आता श्रीकृष्णांचे गाणे आता सिंधू तिथे गात आता भजन म्हणत असते. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि आता राघव हा देवासमोर आलेला असतो. तर समोर सर्व लोकांसोबत सिंधू ही टाळ्या वाजवून भजन म्हणत असते. तर आता राघव आणि सिंधूची कशी भेट होते आणि राघव हा सिंधूला कशी घेऊन घरी घेऊन येतो आणि राजश्रीला कसे राघव बरे करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.